हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर इकडे ना मस्त पराठे करते सकाळच्या नाश्त्यासाठी, तांदळाचे उत्तप्पे. तर म्हणजे साधा साधाच करत होते, त्यासोबत मस्त अशी ओल्या खोबऱ्याची चटणी पण केली होती दही टाकून. आणि इकडे रात्रीचा थोडासा मसाले भातही शिल्लक होता, तोही थोडासा फ्राय करून घेतला. आणि सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला, जास्त की व्हिडिओ घेता नाही आला कामामुळे. चला तर आता आम्ही सगळे रेडी झालो आहे. सई बघा किती सुंदर दिसते ना, मस्त जीन्स घातलेली, शूज घातलेला आहे, मामाने ड्रेस आणला ना तो घातलेला होता. चला तर आमचा आता नाश्ता वगैरे झालेला आहे, आम्ही निघालोय गोंदेश्वरी. चला मामी पण तयार झाले. आता सईचे पप्पा आम्हाला दोघांना सोडून मग मामांना घ्यायला येणार आहे. चला
चलो ऐ लाग.
चला तर आम्ही आलो होतो गोंदेश्वरी मंदिरामध्ये. तर सिन्नरचं प्राचीन मंदिर आहे. तर म्हणजे खूप मोठं असं शिवलिंग पण आहे आणि श्रावण महिन्यात खूप गर्दी असते. ज्या ताई म्हणजे बऱ्याच ताई आता येऊन गेल्या असतील काही ताई इथं सिन्नरच्याच आहे. आणि ज्यांना म्हणजे येणं झालं ना तर नक्की मंदिरा म्हणजे या मंदिराला म्हणजे दर्शनासाठी तुम्ही खूप छान आहे. आणि इथे ना भरपूर असे फोटोशूट वगैरे पण होत राहतात. आणि जास्त ना म्हणजे तिथे जास्त नाही करून देते, पण मग आपण गेल्यानंतर खूप फोटो काढण्यासारखे प्रत्येक ठिकाणी इतकं छान मंदिर, इतकं रेखीव काम आहे, हे बघू शकतात तुम्ही. आणि मामीला आणि मामांना पण घेऊन गेलो होतो. तर दोन हजार अठरा साली म्हणजे दोन हजार अठरामध्ये ना मामा आले होते, त्यानंतर आता दोन हजार पंचवीस आहे, तर त्यानंतरच ते आले. आणि मामी तर पहिल्यांदा बघताय. त्या मामी म्हणजे सांगत होत्या की एवढंच छान मंदिर आहे, असं कुठं बघितलंच नाही. आणि शिवलिंग बघितल्यानंतर त्या अजूनच म्हणजे त्या त्यामध्ये इतकं छान दर्शन झालं. आणि म्हणजे सुरतकडे नसेल एवढं मोठं शिवलिंग, तर त्यांनी बघितलं नसेल, ते म्हणतात एवढं मोठं शिवलिंग तर मी पहिल्यांदाच बघितलं आहे. म्हणजे हे पण बाहेर आहे आणि आतमध्ये पण मंदिरामध्ये आहे, तुम्हाला दाखवेल पुढे व्हिडिओमध्ये. आपली सईबाई मस्त दर्शन घेत होती आणि तिथलं पाणी होतं ना ती पण डोक्याला लावत होती. मग त्यांचं दर्शन वगैरे झालं. इकडे मिस्टर पण आलेले होते, आम्ही सगळे आलो होतो. आईन ते नव्हते आलेले कारण मग बाळ घरी होते ना, बाळांना घेऊन नसता येत आलं. आणि त्यानंतर मग आम्ही खूप फोटो काढले, खूप वेळ इथे होतो. म्हणजे अकरा वाजता निघालो असेल घरून आणि घरी आम्ही दोन अडीच वाजता गेलो. तर हे बघा हे आतमध्ये आहे हे शिवलिंग, खूप छान दर्शन झालं. श्रावण महिन्यामध्ये ना आतमध्ये दर्शन नाही घेऊन देते कारण म्हणजे छान अशी सजवलेली असते. जेव्हा पण येणार शंकरांचे काही उपवास येतात नाही तेव्हा इतकं छान वाटतं ना इथे आल्यानंतर. आणि बरंच म्हणजे खूप छान वाटतं. ते परिसर पण आजूबाजूचं खूप मोठा आहे, खूप छान आहे. तर आम्ही सगळ्यांनी इथे दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही बाहेर सगळे काही थोड्या वेळ बसलो, फोटो वगैरे काढले. सग मामीने पूर्ण मंदिर आम्ही त्यांना दाखवलं. म्हटले चला आपल्या सिन्नरचं सगळे काही थोडेसे देवस्थान आहे तिथे सगळं त्यांना फिरवून आणू असं. आम्ही सुरतला गेले होतो आणि त्यांनी पण आम्ही तिकडे त्यांनी आम्हाला फिरवलं होतं आणि त्यांनाही बघायचं होतं. हे बघा, त्या ब सईच्या बाबांनी उचलून घेतलं तर सई म्हणत होती पप्पाकच जायचं. आणि हे बघा, आम्ही इथे थोडेसे फोटो वगैरे काढले. त्यानंतर मग आम्ही आमच्या सगळ्यांची फेवरेट चीज दाबेली खायला आलो होतो. तर मग आम्ही सगळ्यांनी चीज दाबेली वगैरे खाल्ली. त्यानंतर मोठं गणपती म्हणून आमचे सिन्नरचे, तर तिथे पण आलं सिन्नरचं ग्रामदैवत भैरवनाथ महाराज, तिथे त्याचंही दर्शन त्यांना म्हणजे ते मंदिर दाखवलं, आमचंही दर्शन झालं. आणि इकडे आपली सईबहीण पप्पा पेची सईचे पप्पा दोघेही सोबत येत होते. तर म्हटले त्यांचंही थोडासा शॉर्ट वगैरे काढला, फोटो वगैरे काढले. चला तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला तर आम्ही बाहेर गेलो होतो तर त्यांना देवदर्शनाला नेलं होतं आपल्या सिन्नरचं भैरवनाथ महाराजांना आणि आपल्या सिन्नरचं पुरातन मंदिर गोंदेश्वर इथे गेलो होतो मंदिरात. आणि आता आल्यानंतर थोडासा आम्ही पाच दहा मिनटं बसले. मी व्हिडिओ एडिट केला, काल पण व्हिडिओ एडिट करायला जमलं नाही ना, मग आज थोडासा व्हिडिओ एडिट एडिट वगैरे केला आणि आता स्वयंपाकाला लागली आहे. तर आज छान मस्त त्यांच्यासाठी मस्त पनीरची भाजी करते इकडे. आणि जेवढं जमेल ना तेवढं शूट घेता येतं आहे, कारण भरपूर काय असतं. सकाळी पण आमच्या नाश्त्यामध्ये मस्तपैकी पराठा वगैरे होतं. आणि इकडे पनीर भरपूर तळून ठेवलेले आहे. इकडे मस्त पनीर वगैरे सगळं काही तळून ठेवलेले आहे मी. इकडे ग्रेव्ही आता परतते, भाजी पोळ्या झालेला आहे. आणि थोडंसं काम, घरातले काम आपले डेली, भरपूर सारे कपडे वगैरे वॉश करून झालेले. येताना आम्ही मस्त गुढी शेव आणली होती. भे किचनवर थोडासा पसारा आहे, प्लीज इग्नोर करा, कारण एका वेळेस आमचे बाळ पण रडत आहे <laughs> त्याच्यामुळे थोडी धावपळ होते, त्यामुळे थोडीशी आवरल्यानंतर करते, कारण एका साईडला एक कामासोबत दोन काम करायला लागतात, त्यामुळे थोडं होऊन जातं, तुम्ही समजू शकतात. चला छान मस्त टेस्टी पनीरची भाजी बनवणार आहे मी आज. आमचं बाळ खूप रडत आहे, खूप आवाज येतोय कपडे.
चला, खूप छान मस्त टेस्टी पनीर भाजी झालेली होती. जेवणाला थोडा उशीरच झाला होता, पण आम्ही सगळे एकत्र जेवायला बसलो आणि आमचं जेवण वगैरे झालं. आईना आम्ही गेलो तेव्हा त्यां त्यांचं जेवण झालं होतं, त्यामुळे त्या काय आमच्यासोबत बसले नाही आणि त्यानंतर त्यानंतर जेवण केलं. आणि आता आम्ही सगळ्यांना ताट वगैरे करत होते. मामीही मला ताट करू लागल्या. हे बघा, तर साईचे पप्पा आहे ना बाळांसोबत बोलत होते आणि सगळ्यांनाच पनीरची भाजी आवडली. तुम्हाला ही कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. डिटेलमध्ये रेसिपी मी एखाद्या वेळेस टाकेल असं, आणि तुम्हाला पाहि म्हणजे करायची असेल तर कमेंट करून सांगा. तर सायंकाळची वेळ झाली आणि आम्ही मी देवपूजा वगैरे केली, आपली सही दर्शन घेते. मी जिथे तिथे तिथे लुडबुड तिची चालूच असते. आणि मग सायंकाळचे ना गाणे वगैरे लावले होते टी व्हीवरती. आणि आता बाहेर पण अगरबत्ती लावते तुळशीला. म्हणजे आमचं जेवण झाल्यानंतर आम्ही थोडा आराम केला, मग काही शूट वगैरे केलं नाही, थोडंसं गप्पा वगैरे मारल्या. त्यानंतर थोडे सगळे झोपून घेतले, म्हणजे सगळ्यांनीच थोडंसं झोपले, कारण बाहेर आहे ना उन्हामध्ये आम्ही फिरायला गेलो होतो, तर थोडंसं म्हणजे थकवा असा वाटतोच ना थोडासा बाहेर गेल्यानंतर, त्यामुळे. त्यानंतर मग देवपूजा झाल्यानंतर एका साईडला माझा चहा पण उकळत होता, तर मग चहा झाल्यानंतर सगळ्यांना चहा दिला. आणि आता थोडीशी थंडी पण कमी झाली एक दोन दिवसापासून. आणि आता ना म्हणजे मामीन ते ना लग्नासाठी पण आलेले होते, तर लग्न होतं, म्हणजे रविवारी लग्न होतं, आणि त्यांना पण जायचं होतं लग्नाला. तर इकडे मामींच्या हातावर मग मेहंदी काढून देत होते. तर मामींना एका हातावर मेहंदी काढून दिली, दुसऱ्या हाताला पण रात्री काढून दिली. तर आम्हाला आहे ना आज मम्मीच्या घरी जेवायला बोलवलं होतं, म्हणजे आई मामींना मामांना तर जेवायचं आमंत्रण दिलेले होते, तिकडेही जायचं होतं. पण म्हटले मी एका हातावर काढून देते, कारण हा आहे ना अल्तमाश कोण आहे, तर अल्तमाश कोणनी कसं म्हणजे पंधरा मिनटामध्येच धुतली तरी खूप रंग चढतो र मेहंदीला. त्यांना म्हटलं एक काढून घेऊ आत्ता आणि त्यानंतर मग एक काढता येईल. हे बघा सईबाई बघा, आता हे भरपूर ट्रेंड चालू आहे, तुम्ही बघत असाल. तर आपली सईबाई पण म्हणत होती मला दे, आता मी पण घालून जाणार आहे. तिची बडबड चालू होती, पण बाहेर म्हणजे टी व्हीवर ना गाणे चालू होते, त्याचा आवाज थोडासा मोठा झालेला होता, त्यामुळे मग मी म्यूट केलेली आहे तिची बडबड. बऱ्याच त्यांना ऐकायची असते सईची बडबड. चला तर हे बघा आमच्या रस्त्याला ना रस्त्याचं काम चालू आहे, तर ते बोलले होते की सोडवतो, पण आम्ही बोललो आम्ही पायी पायीच जातो असं. पण मग रस्ता बंद असल्याने पुन्हा मी त्यांना कॉल करून बोलवून घेतलं, मग ते आले होते आम्हाला सोडवण्यासाठी. त्यानंतर मग मी आम्ही मम्मीच्या घरी गेलो, मामीनं आम्ही अगोदर गेलेलो होतो. तर हे बघा, तर आता ना इकडे बहिणीनं मस्त उडीद पापड तळत होत्या गेल्या. तर ना मम्मीच करणार होती पनीरची भाजी, पण आम्ही पहिले पनीरची भाजी खाल्ली ना, तर तिला सांगितलं आता पनीर भाजी नको करू. मग तिने छान मस्त डाळ बनवली होती, बटाटे म्हणजे आपले पालक भजी बनवली होती, उडीद पापड, बटाट्याची चटणी, श्रीखंड, पोळ्या असा आमचा मेनू होता. आणि मग मी इकडे ना बहिणींना ताट वगैरे पण करू लागली. तिकडे मामी मामा मिस्टर ते बसलेले होते, सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या. आणि सौरभ भाऊच्या लग्नाचे म्हणजे आमचे ब्लॉग आहे ना, तर आपले ज सौरभ भाऊच्या लग्नाचे ब्लॉग आहे, तर ज्या त्यांनी बघितले नसेल नक्की बघा आपल्या चॅनलवरती.
तर चला तर इकडे सगळे बघत होते आणि गप्पाही चालू होत्या. त्यानंतर आम्ही काश्मीरला गेलो तेही व्हिडिओ बघत होते, एक एक ब्लॉग बघत होते. आणि आपल्याला आवळ्याचे पण आता म्हणजे आता कँडी म्हणजे आवळा कँडीही बनवायची आहे, त्याचीही रेसिपी तुम्हाला येईल लवकरच. आणि आपल्या म्हणजे बऱ्याच ताईंचे मला व्हॉट्सअपला मेसेज आले, काही त्यांना रिप्लाय करायला आता पाहुणे असल्यामुळे मी जास्त काही फोन घेत नव्हते, त्यामुळे रिप्लाय करताही नाही आलं बऱ्याच ताईंना. पण बऱ्याच त्या आपले रोज व्हिडिओ बघतात. तर शेवया कधी मिळणार आहे, तर शेवया लवकर सुरू होणार आहे. ज्या त्यांना पाहिजे त्यांनी मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुम्हाला व्हॉट्सअप नंबरही देते मी. तर शेवईसाठी तर लवकरच सुरू होईल, तसं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्या ज्या ताई ज्या ताई बऱ्याच ताईंका माझा नंबर आहे तर त्या नंबरवर तुम्ही शेवया पाहिजे असेल तर मेसेज करा. चला तर मग इकडे मी ताट वगैरे करते. त्यानंतर त्यांना सगळ्यांना जेवायला बसवलं. त्यानंतर मग बहिणी, मी, दीदी आम्ही तिघी जेवण करून घेतलं. तर सगळ्यांनाच स्वयंपाक खूप आवडला. मम्मीही मी मामींसाठी साडी घेतलेली होती, तीही दाखवते. चला तर मामी ना पहिल्यांदाच ना मम्मीच्या घरी आलेल्या होत्या. मग मम्मीने हळदी कुंकू लावलं आणि त्यांना छान अशी आपल्याच प्रियंका साडीजमधून साडी दिली. खूप सुंदर साडी आहे, बऱ्याच त्यांनी ऑर्डर केलेल्या आहे. कशा वाटतात साड्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अजूनही नवीन छान असं स्टॉक येणार आहे आणि बऱ्याच त्यांना गाऊन पाहिजे ना, गाऊनचाही स्टॉक येणार आहे आपल्याकडे. डिझायनर ब्लाऊज पीस, परकर वगैरे पण भेटेल. तर सगळंच भेटणार आहे आपल्या कलेक्शनमध्ये. ही बघा छान मस्त अशी ना काठपदर साडी दिली. मामींना ही खूप आवडली, म्हणजे एक दोन टाकले होत्या त्यांना, म्हटले जी आवडेल तीही घ्या असं. मग बहिणीने पण हळदी कुंकू लावले, त्यांच्या पाया वगैरे पडल्या. त्यानंतर मग आम्ही घरी निघून आलो आणि आजच्या ही व्हिडिओची इथंच एंड करते. म्हणजे आम्ही रात्री ना बारा साडेबारा वाजता झोपलो, कारण त्यांना उद्या सकाळी जायचं होतं. तर आम्ही खूप वेळ सगळे गप्पा मारत होतो, खूप गप्पा वगैरे झाल्या. छान वाटतं सगळेजण म्हणजे असं एकत्र आल्यानंतर मस्त वाटतं. चला मग सगळ्यांना बाय बाय. पुन्हा आपण छान व्हिडिओ आपण लवकरच भेटू. तोपर्यंत सगळ्या ताईंना मावशींना बाय बाय.